BPN च्या चौथ्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नामदार श्रीमंत बाळासाहेब पाटील, माजी कॅबिनेट मंत्री, अल्पसंख्याक व वस्त्रोद्योग, कर्नाटक राज्य. माननीय निवास पाटील, कार्यकारी संचालक. माननीय योगेश पाटील, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर. माननीय सुशांत पाटील, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, अथणी शुगर लिमिटेड, उदय साखर, शाहूवाडी युनिट. आमची वैशिष्ट्ये: केम्पवाड, बांबवडे, रयत, तांबाळे, शिवनेरी शुगर्स या 5 युनिटमध्ये महाराष्ट्र व कर्नाटक राज्यात विस्तारलेली एकमेव शुगर कंपनी. महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील अग्रगण्य साखर उत्पादक. जिल्ह्यातील इतर साखर कारखान्यांप्रमाणे ऊस दर अदा करणारी शुगर कंपनी. एकरी उत्पादन वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना वैयक्तिक मार्गदर्शन, तांत्रिक कार्यक्षमता, ऊस विकास, आर्थिक अधिक क्षेत्रात उत्कृष्ट व्यवस्थापन, कामगार आणि कर्मचारी वर्गात वैद्यकीय सेवा आणि मूलभूत गरजा देण्यास कटिबद्ध. अद्ययावत संगणक प्रणाली कार्यान्वित, शेतकऱ्यांसाठी ऊस उत्पादन वाढीसाठी कार्यशाळा, कोविड काळात वेळेवर पगार व बोनस देणारे कुशल प्रशासन, म्हणजेच अथणी शुगर लिमिटेड, उदय साखर, शाहूवाडी युनिट.